श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काल आपण दत्तात्रेयांचे सोळा अवतार व त्यासोबत दत्त अवतारांची वैशिष्ट्ये पाहिली. श्री स्वामी समर्थ व श्री गुरुदेव दत्त यांच्या कृपेने आज आपण श्री गुरुचरित्र कथासार याच्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती व दत्त संप्रदायाचे प्रवर्तन, त्यासोबत श्री दत्तात्रेयांचे शिष्य दत्तभक्त यांची माहिती पाहूया. श्रीपाद श्री वल्लभ. श्रीपाद श्री वल्लभांना श्री दत्तात्रेयांचा पहिला अवतार मानले जाते. इसवी सन तेराशे वीस ते तेराशे पन्नास असा त्यांचा काळ आहे. आंध्र प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावी त्यांचा जन्म झाला. आपळराज व सुमती हे त्यांचे आई वडील. त्यांची काही मुले अल्पायुष्य ठरली व काही मुले अधू व दृष्टीहीन होती. एके दिवशी घरात श्राद्ध असताना अतिथी वेशात श्री दत्त त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले. घरात श्राद्धाचे भोजन व्हायचे होते. ते भोजन झाल्याशिवाय अतिथीला भिक्षा घालणे हे शास्त्र नियमांच्या विरुद्ध होते. परंतु सुमतीने अतिथीला भिक्षा घातली. अंतःकरणपूर्वक घातलेल्या भिक्षेमुळे श्री दत्तात्रय प्रसन्न झाले आणि म्हणाले, माते, तुला हवा तो वर माग. त्यावेळी सुमती म्हणाली, मला आपण माता म्हणाला आहात तेच खरे करून दाखवा. त्यावेळी दत्तात्रेयांनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. सुमतीच्या पोटी मुलगा जन्मला. अवधूतांच्या आशीर्वादाने झालेल्या मुलाचे नाव श्रीपाद असे ठेवले. सातव्या वर्षी व्रतबंध संस्कार झाला. तेव्हापासून ते अद्वैत ग्रंथावर अधिकारण अधिकारवाणीने निरूपण करू लागले. वयाच्या सोळाव्या वर्षी आई वडिलांनी विवाहाचा प्रस्ताव मांडला. त्यावेळी श्रीपादाने आपल्या अवतार कार्याची कल्पना दिली. आई वडील म्हणाले की आता आमचा सांभाळ कोण करणार? श्रीपादाने व्यंग मुलांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले आणि मुले अव्यंग आणि ज्ञानसंपन्न झाली. श्रीपाद पिठापूरहून काशी, बद्रीनारायण इत्यादी तीर्थक्षेत्रांची यात्रा करून गोकर्ण महाबळेश्वरला राहिले. श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे तीन महिने वास्तव्य केले. त्यानंतर ते निवृत्ती संगमावर कृष्णेच्या काठी कुरवपूर येथे आले.
अनेक भक्तांना त्यांचे आशीर्वाद लाभले. इसवी सन तेराशे पन्नास मध्ये ते गंगेत अदृश्य झाले. श्री नृसिंह सरस्वती. श्री नृसिंह सरस्वतीचा जन्म वऱ्हाड प्रांतातील कारंजा या गावी झाला. अंबाभवानी व माधव हे त्यांचे आईवडील. जन्मान जन्मानंतर रडण्याऐवजी बाळाच्या मुखातून ओंकाराचा जप प्रकट होऊ लागला. हे आश्चर्य पाहण्यासाठी अनेक लोक जमा झाले. मुंजीपर्यंत हा मुलगा काहीच बोलत नव्हता. मुंज झाल्यावर आईने भिक्षा मागण्याचा उपदेश केला. ती आज्ञा प्रमाण मानून श्री गुरूंनी आईचा निरोप सांगितला. आईच्या मस्तकावर हात ठेवून तिला पूर्वजन्मीचे स्मरण करून दिले. आईच्या आज्ञेप्रमाणे तिला दोन पुत्र होईपर्यंत घरीच वास्तव्य केले. त्यानंतर काशीला येऊन श्रीकृष्ण सरस्वती यांच्याकडून संन्यास धर्माची भिक्षा घेतली. त्यांचे नाव नृसिंह सरस्वती असे ठेवले गेले. काही काळ काशीस वास्तव्य करून त्यांनी लोकांना मोक्षमार्गाचे ज्ञान दान केले. तेथून ते बद्रीवनास आले. काही यात्रा करून एकवीस वर्षांनी पुन्हा ते आई वडिलांकडे आले. त्यानंतर भ्रमंती करत कृष्णा पंचगंगा संगमावरील अमरापूर या गावी आले. तेथे बारा वर्ष वास्तव्य केले. या गावाला स्वामींच्या स्वभावामुळे नरसोबाची वाडी असे नाव प्राप्त झाले. त्यानंतर स्वामी गाणगापूर या गावी आले आणि श्रीशैल्य मल्लिकार्जुन या प्रसिद्ध क्षेत्राच्या ठिकाणी पाताळ गंगेत त्यांनी चिरस चिरसमाधी घेतली. दत्त संप्रदायाचे प्रवर्तन. श्री नृसिंह सरस्वतींनी परंपरेने चालत आलेल्या दत्त उपासनेचा गुरुमार्ग प्रवर्त प्रवर्तित केला. त्यालाच पुढे दत्त संप्रदायाचे स्वरूप प्राप्त झाल्याचे दिसून येते. वैदिक धर्मातील एक उपासना मार्ग म्हणून अद्वैत तत्वज्ञानाची बैठक लाभली. गुरूंचे महात्म्य वर्णन करणारा, उपासना मार्गाचे प्रतिपादन करणारा सांप्रदायिक ग्रंथ म्हणून गुरुचरित्रांची निर्मिती झाली. श्री माणिक प्रभू अक्कलकोट स्वामी महाराज यांचे दत्त संप्रदायात अत्यंत महत्त्वाचे योगदान आहे. श्री दत्तात्रेयांचे शिष्य सहस्त्रार्जुन, कार्तवीर्य, भार्गव, परशुराम, यदू, अलर्क, आयु आणि प्रल्हाद हे पौराणिक शिष्य. त्याचप्रमाणे संस्कृती नावाचा एक शिष्य होऊन गेला.
दत्तभक्त सरस्वती गंगाधर श्री जनार्दन स्वामी संत एकनाथ दासोपंत मुक्तेश्वर निरंजन रघुनाथ नारायण महाराज जाळवणकर वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी श्री गुळवणी महाराज. आज आपण श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्त संप्रदायाचे प्रवर्तन श्री दत्तात्रयांचे शिष्य व दत्तभक्त यांची माहिती बघितली आहे. पुढील भागामध्ये आपण आपण दत्त संप्रदायातील प्रसिद्ध ग्रंथ, प्रसिद्ध दत्त तीर्थक्षेत्रे व त्यासोबत दत्तात्रयांचे चोवीस गुरु हे पाहणार आहोत. या व्हिडिओचा शेवट आपण अक्कलकोटमधील स्वामी महाराजांच्या दर्शनाने करूया. बारा जुलै दोन हजार पंचवीस समाधी मठातील प्रातःकाळी पूजा, नंतरचे वस्त्रालंकार पूजा, श्री वटवृक्ष पादुका पूजन. श्री स्वामी समर्थ.